मेळाव्याचा उद्देश तर मी तुम्हाला सर्वांना बोलून दाखवलेलाच आहे, बरोबर. आणि गेल्या वर्षी, गेल्या पंचवार्षिकला ज्यावेळेस ते पहिल्यांदा आले होते त्यावेळेस त्यांची आमची ओळख नव्हती, परंतु पक्षानं आदेश दिला त्या सावंत म्हणून आम्ही काम केलं. पण 5 वर्षामध्ये त्यांनी आमच्याशी संवाद साधला नाही आणि आमच्या जनतेच्या हिताचं कुठलंही काम केलं नाही. एक रुपयाचा निधी आमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी दिलेला नाही. शिवसेनेनं चांगलं ताकदीनं आणि व्यवस्थितपणे काम करून त्यांना लीड देण्याचं काम केलं, त्यामुळे ते निवडून आले. आता सुद्धा आज कार्यकर्त्यांचा मेळावा आम्ही घेतला होता, विचारलं आणि परत एकदा आम्ही सर्वजण एकत्र बसू. आम्ही जी आज मागणी केली किंवा उमेदवार तुम्ही बदलून दिला तर बरं होईल, कारण सर्वसामान्य लोकांचे काम करणारा, सगळ्यात मिसळणारा उमेदवार असावा.
निंबाळकर, मोहिते पाटील यांच्यानंतर सावंतांनी केला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध. माढ्याचा तिढा काही केले सुटत नसल्याचे दिसून येत आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची डोकेदुखी काही केल्या संपत नसल्याचे नाव घेत नाही. मोहिते पाटील, रामराजे निंबाळकर यांच्यानंतर प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्याची मागणी केली आहे. सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध होणारा उमेदवार देण्याची मागणी सावंत यांनी केली आहे. माढा लोकसभेसाठी भाजपने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यासाठी इच्छुक होते. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खासदार करण्यात मोहिते पाटील यांचा सिंहाचा वाटा होता. मात्र भाजपने धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी नाकारल्याने मोहिते पाटील यांनी थेट प्रचार दौरे सुरू केले. मोहिते पाटील गटाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला विरोध केला आहे. रामराजे निंबाळकर यांनी देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्याची मागणी केली होती. काल कुर्डवाडी येथे शिवसेनेचा मेळावा झाला. निंबाळकर यांनी माढ्याचा विकास केला नाही, काम केले नाही, निधी दिला नाही. सर्वसामान्य जनतेत मिसळणारा उमेदवार द्यावा, सध्याचा उमेदवार बदलावा अशी मागणी केली आहे. त्यामुळे माढ्याचा तिढा आणखीन वाढला आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या उमेदवारीला वाढता विरोध पाहता उमेदवारीवर दिल्लीत हालचाली सुरू झाल्या असल्याचे समजते.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.